मित्रांनो, सध्या लोकसभेची रणधुमाळी उठलेली आहे आणि प्रत्येकजण आपल्या प्रचारसभा घेत आहेत, प्रचार दौरे करत आहेत. तसंच नरेंद्र मोदीजींनी एका प्रचार दौऱ्यामध्ये, प्रचार सभेमध्ये एक वक्तव्य केलं. काय? तर भटकती आत्मा. ती भटकती आत्मा कोणाची आहे आणि काय भटकती आत्म्याच्या मागचं रहस्य आहे ते आज आपण जाणून घेऊ. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत भटकती आत्म्याबद्दल. आता ही भटकता आत्मा कोणाचा आहे? मित्रांनो, सध्या लोकसभेची रणधुमाळी उठलेली आहे, रणकंदन उठलेलं आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीने प्रचार सभा घेत आहेत, प्रचार दौरे करत आहेत. मित्रांनो, तशाच एका प्रचार दौऱ्यामध्ये, प्रचार सभेमध्ये नरेंद्र मोदीजींनी एक वक्तव्य केलं. ते काय केलं तर एक गेली 40-45 वर्ष महाराष्ट्रामध्ये एक भटकती आत्मा कार्यरत आहे. भटकती आत्मा. मित्रांनो, हे जे वक्तव्य आहे, हे वक्तव्य त्यांनी कोणाच्या संदर्भात केली तर ते आहेत शरदचंद्रजी पवार. मित्रांनो, आता नरेंद्र मोदीजींनी त्यांना भटकता आत्मा असं का म्हणाले, त्याचा उल्लेख भटकता आत्मा असा का केला ते आपण आज जाणून घेऊ. मित्रांनो, शरद पवार ही जी व्यक्ती आहे, यांचा जर राजकीय प्रवास बघाल, राजकीय कारकिर्दी बघाल तर तुमच्या लक्षात येईल ह्या व्यक्तीने एका आत्म्याप्रमाणेच काम केलेलं आहे. मित्रांनो, आत्मा जो असतो ना, एखादा मृत पावल्यानंतर त्याचा आत्मा भटकत राहतो. आपण म्हणतो अमुक या व्यक्तीचा आत्मा भटकतोय. मित्रांनो, आत्मा का भटकतो? कारण त्याच्या इच्छा पूर्ण होत नाहीत आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो भटकत राहतो. आणि त्या इच्छा पूर्ण करण्यात तो भटकताना तो कोणाच्या तरी कोणाच्या मानेवर जाऊन बसतो, कोणातरी आपला त्याच्यावरती तो आपला प्रभाव निर्माण करतो. म्हणतो ना आपण की अमुकाला ही भूतपिशाचा भूतबाधा झाली आहे, म्हणजे त्या आत्म्याने त्याच्यावरती कब्जा केला आहे, त्याच्यावरती तो हाबी झाला आहे. आणि तो काय करतो त्यावेळेला, तो आत्मा, तो प्रेत आत्मा काय करतो, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो कोणत्याही थराला जातो.
कशाही प्रकारे कार्य करतो त्या व्यक्तीच्या मार्फत, ज्याच्यावर तो हाबी होतो, ज्याच्यावर तो हाबी होतो असा आत्मा तो काय करतो मग ती व्यक्ती, त्या व्यक्तीमार्फत तो काय करतो, आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी कोणत्याही थराला जातो. मित्रांनो, लक्षात आलं का? ही गोष्ट तुमच्या लक्षात असेलच. तसाच हा एक शरदचंद्रजी पवार हा एक भटकती आत्मा आहे. मित्रांनो, जर त्यांचा तुम्ही राजकीय भवितव्य बघितलं, सॉरी त्यांचं राजकीय प्रवास बघितला तर तुम्हाला तेच दिसून येईल. ह्या व्यक्तीने प्रत्येक वेळेला काय केलं आहे की ज्यांच्यासोबत ते गेलेत, ज्यांच्यासोबत त्यांनी काम केलं, त्यांना त्यांनी दगा दिला. मग काही जणांच्या ते मानेवर बसलेत, म्हणजे काही नेत्यांच्या, त्यांना बाजूला केलं आणि एक आपला पक्ष निर्माण केला. म्हणजे लक्षात घ्या, त्यांच्या मनात म्हणजे त्यांनी काय केलं, काँग्रेसमध्ये सक्रिय झाले ती आणि काँग्रेसमधूनच त्यांनी काही नेत्यांना, महत्त्वाच्या नेत्यांना, दिग्गज नेत्यांना काय केलं, संभ्रमित केलं, त्यांची दिशाभूल केली आणि त्यांना आपल्यासोबत बाजूला केलं. म्हणजे ते त्यांच्या मानेवर बसले. लक्षात घ्या, जसं विक्रम आणि वेताळ ह्या गोष्टीमध्ये तो वेताळ विक्रमाच्या खांद्यावर जाऊन बसतो प्रत्येक वेळेला आणि त्याला आपल्या आपल्या म्हणण्याप्रमाणे चालवतो. तशीच नेमकी गोष्ट हे आपले शरद पवार यांनी प्रत्येक वेळी केली. त्या नेत्यांना त्यांनी बाजूला करून त्यांच्या मनावरती कब्जा मिळवून त्यांना आपल्याला हवं तसं त्यांना त्यांच्याकडून काम करून घेतली. मित्रांनो, लक्षात आलं का? भटकता आत्मा प्रत्येक वेळेला त्यांनी विरोधकांच्या मध्ये तोडफोड केली. शिवसेनेमध्ये तोडफोड करून त्यांनी छगन भुजबळ यांना बाजूला केलं. छगन भुजबळ यांच्या मानेवर बसले ते आणि छगन भुजबळ यांच्याकडून त्यांनी आपल्याला हवं तसं काम करून घेतलं. त्यांच्या मानेवर बसून भटकती आत्मा, लक्षात घ्या. आता नुकतंच घडलेली गोष्ट ह्या 2019 नंतर ते कोणाच्या मानेवर जाऊन बसलेत, तर उद्धव ठाकरे यांच्या मानेवरती. आणि उद्धव ठाकरे यांच्या मानेवर बसून त्यांनी आपल्याला हवं तसं त्या उद्धव ठाकरेंकडून कार्य करून घेतलं. मित्रांनो, लक्षात आलं का? भटकती आत्मा असं ते का म्हणाले मित्रांनो? कारण हा जो भटकती आत्मा आहे ना, त्याला स्वतःचं अस्तित्व नसते, त्याला स्वतःचं अस्तित्व नसते. तो स्वतः काही कार्य करू शकत नाही, तो स्वतःहून काही कार्य करू शकत नाही, तो दुसऱ्याच्या जीवावरच जगतो. ही भटकती आत्मा जी असते तो दुसऱ्याच्या जीवावर जगतो, स्वतःचं कर्तृत्व काही नसते. असे कर्तृत्ववान किंवा मूर्ख लोक यांना आपल्या हे करायचं, त्याच्यावरती आपला कब्जा मिळवायचा, त्याच्यावरती आपल्या विचारांचा विचारधारेचा कब्जा तयार करायचा, त्या विचारधारेमध्ये त्यांना भरकटवायचं आणि त्यांना बाजूला घेऊन आपल्याला हवं तसं कार्य साधून घ्यायचं. हीच नेमकी गोष्ट शरदचंद्रजी पवार यांनी आज तग्यात केली आणि हेच त्यांचं राजकीय आयुष्य तुम्हाला दिसून येईल अशाच प्रकारचं. आता बघा, उदाहरणार्थ मी तुम्हाला बोललो मागे, अगदी अरविंद केजरीवाल यांनी एक संघटना बनवली, मी मानलं त्यांना, त्यांनी कोणाची तोडफोड नाही केली. तशीच भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा कोणाची तोडफोड करून ही संघटना तयार झाली नव्हती. आता ज्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण यापूर्वी त्यांनी आपली संघटना तयार केली, अगदी शून्यापासून त्यांनी विश्व निर्माण केलं. अगदी काँग्रेससुद्धा, हा पक्षसुद्धा शून्यातून तयार झाला. अगदी राज ठाकरे यांनी सुद्धा आपला पक्ष शून्यातून तयार केला. मित्रांनो लक्षात घ्या, आणि त्याला स्वतःचं नाव दिलं, स्वतः नाव मिळवलं त्यांनी, ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतः ते चिन्ह मिळवलं. पण शरदचंद्रजी पवार यांनी स्वतः शून्यातून तो पक्ष निर्माण केला नाही. त्यांनी काँग्रेसमधून किंवा अन्य पक्षामधून फोडलेल्यांना जे दिग्गज नेते होते त्या दिग्गज नेत्यांची एक मोठ बांधली, त्यांच्या मानेवरती जाऊन बसलेत आणि मग त्यांनी तो पक्ष निर्माण केला मानेवर बसून. मित्रांनो, तसंच त्यांनी ज्यावेळी ही संघटना तयार केली, अजितदादा यांच्या मानेवरती बसून होते, अजितदादा पवार यांच्या मानेवरती बसून होते आणि आपल्या म्हणण्याप्रमाणे ते काम करत होते. 2019मध्ये ज्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी ज्यावेळी शपथ घेतली, त्याच्या मागचं सूत्रधार कोण आहे ते तर शरदचंद्रजी पवार. कोणाच्या मानेवर बसले होते ते? अजितदादा पवार यांच्या. आणि ही गोष्ट त्यांनी करून घेतली आणि देवेंद्र फडणवीस यांचं हास्य केलं, त्यांना तोंडावर पाडलं आणि अजितदादा पवार यांना तोंडावर पाडलं त्यांनी. म्हणजे लक्षात घ्या, एक प्रेतात्मा, एक भटकती आत्मा. मित्रांनो लक्षात आलं का? आणि तीच गोष्ट त्यांनी परत उद्धव ठाकरे यांच्या बाबत केली. आणि आज काय अवस्था आहे उद्धव ठाकरे यांची? आज काय अवस्था आहे उद्धव ठाकरे यांची? हा भटकता आत्मा आता जर उतरला आहे त्यांच्या खांद्या ह्याच्यावरून, मानेवरून की नाही, आता हे तुम्हीच सांगा. मला तरी दिसत नाही अजून तो भटकता आत्मा त्यांच्या मानेवरून, त्यांच्या डोक्यावरून उतरला आहे की नाही. कारण त्यांची वक्तव्य तुम्ही बघाल तर ती भटकत्या आत्म्यांची जी वक्तव्य आहेत तीच वक्तव्य उद्धव ठाकरे करतायत.
तीच वक्तव्य संजय राऊत करतायत, कारण यांनी झपाटलं आहे. ह्या भटकत्या आत्म्याने यांना, या दोघांना झपाटलेलं आहे. कोणाला? त्या संजय राऊत आणि त्या उद्धव ठाकरे यांना. जसं छगन भुजबळ यांना झपाटल्यानंतर त्यांनी बाळासाहेब यांच्या विरोधात जी वक्तव्य केली, ती बाळू म्हणून त्यांचा उल्लेख केला वगैरे वगैरे. कोणी झपाटलं होतं तर या भटकत्या आत्म्याने. मित्रांनो, लक्षात आलं का? त्यांच्यासोबत जे होते आता राष्ट्रवादीमध्ये, त्या प्रत्येक नेत्याच्या मानेवरती हे जाऊन बसले होते, हा भटकता आत्मा, आणि त्यांना या आत्म्याने पिछाडलं होतं, या आत्म्याने झपाटलं होतं. आणि त्यानुसार ते इतर नेते अजितदादा पवार, प्रफुल्ल पटेल, ते छगन भुजबळ, इतर जे नेते जे त्यांना सोडून गेलेत, आज भाजपाबरोबर आहेत, ह्यांनासुद्धा त्यांनी झपाटलं होतं. मित्रांनो, लक्षात घ्या, या भटकत्या आत्म्याने, त्या भटकत्या आत्म्याने आणखीन काय केलं, आपल्या मुलीलाही झपाटलं. त्यामुळे मुलीने जमिनीवरती काही काम नाही केलं, जमिनीवरती काही काम नाही केलं, त्यांनी फक्त आपल्या वडिलांच्या जीवावरती फक्त काय केली, नेतेगिरी केली. आणि त्याच्यामुळे हे परिणाम त्यांच्यावरती आज भोगावे लागत आहेत. आज त्यांना कोणीही त्या संघटनेमध्ये कोणी विचारत नाही, कारण त्यांचं स्वतःचं कर्तृत्व नाही आहे. त्या सुप्रिया सुळे यांचं स्वतःचं कर्तृत्व नाही आहे, स्वतःचं अस्तित्व नाही आहे. कारण त्या बारामतीमध्ये सुद्धा त्यांनी स्वतःहून कुठलं कार्य केलं नाही. जे काय कार्य केलं आहे त्या बारामतीमध्ये ते खुद्द शरदचंद्रजी पवार आणि अजितदादा पवार यांचं आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? काही काळापासून त्या अजितदादा पवार यांच्या सौसुद्धा तिथे कार्यरत आहेत, पण सुप्रिया सुळे तिथे कार्यरत नव्हते. फक्त तिथे निवडून जायचेत आणि संसदेमध्ये भाषणं ठोकायची. याच्या पलीकडे सुप्रिया सुळे यांनी कुठलंही कार्य केलं नाही. संसदपटू म्हणून त्यांना एक मान सन्मान मिळाला, पण जे धरातलवरती काम करायचं होतं, लोकांमध्ये जनतेमध्ये काम करायचं होतं, ते काम त्यांनी केलं नाही, कारण ते सुद्धा झपाटलेले होते. कोणी झपाटलं होतं तर त्यांच्या पित्याश्रीने, त्या शरदचंद्रजी पवार यांनी. म्हणजे त्यांनी फक्त त्या नेते मंडळींचा नुकसान नाही केलं झपाटून, तर आपल्या कन्येचंही नुकसान केलं. आपल्या कन्येला झपाटून तिला पदराखाली ठेवून तिची दिशाभूल करून तिने तिचंही नुकसान केलं या भटकत्या आत्म्याने. मित्रांनो, लक्षात आलं का? आता उद्धव ठाकरे यांच्या मानेवरचं ज्यावेळी ते उतरेल भूत, हा आत्मा उतरेल, कधी उतरेल तर 4 जूनला, ज्यावेळी रिझल्ट लागतील त्यावेळेला. तोपर्यंत वेळ निघून गेली असेल, तोपर्यंत उद्धव ठाकरे यांची वेळ निघून गेली असेल, त्याच्या हातातून सर्व निघून गेलं असेल. कारण ह्या आत्म्यांनी त्यांना जे झपाटलं आहे ना ते पुरेपूर झपाटलेलं आहे. अगदी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत ते झपाटलेले आहेत. ते संजय राऊत तर ते मांत्रिकच आहेत, ते मांत्रिकच आहेत. त्यांनी तर त्यांच्या मानेवर यांना बसवलं. शरद पवार यांचे ते मांत्रिक आहेत. कोण? संजय राऊत. आणि ह्या मांत्रिकांनीच तर ह्या शरदचंद्रजी पवार यांच्या आत्म्याला, भटकत्या आत्म्याला या उद्धव ठाकरे यांच्या मानेवर बसवलं ना. आणि हे झपाटल्यासारखे काय करतायत, तोंडाला येईल ते बरळतायत, अवाच्य बरळतायत, शिव्या घालतायत. त्याला कारण ते झपाटलेली आहेत. कोणी झपाटलं त्यांना तर शरदचंद्रजी पवार यांनी. आणि मांत्रिक कोण आहे तर तो संजय राऊत. मित्रांनो, लक्षात आलं का? अगदी योग्य टिप्पणी केलेली आहे, योग्य वक्तव्य आहे. मी त्याचं विश्लेषण केलं आहे या गोष्टीचं, ते विस्तृत मी तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. भटकता आत्मा कसा काय, शरदचंद्रजी पवार ही भटकता आत्मा कशी आहेत. त्यांनी अगदी काय केलं, आपल्या गुरुच्या पाठीतही खंजीर खुपसला. कसा तर इतर नेत्यांच्या पाठीत, इतर नेत्यांच्या मानेवरती काय केलं, जाऊन बसलेत, त्यांना झपाटलं आणि त्यांना बाजूला केलं आणि वसंतदादा पाटील यांना मुख्यमंत्री पदावरून त्यांना खाली उतरावं लागलं तर ह्या भटकत्या आत्म्यामुळे. कारण त्यांच्यासोबत असलेल्या इतर नेत्यांना त्या मानेवर ते जाऊन बसले, त्यांना झपाटलं आणि त्यांना त्यांनी बाजूला केलं होतं. मित्रांनो, लक्षात घ्या, आपल्या त्या गुरुचे ते झाले नाहीत, राजकीय गुरुचे, आपल्या मुलीचे झाले नाहीत, आपल्यासोबत आलेल्या नेत्यांचे झाले नाहीत, आपल्या पुतण्याचे ते झाले नाहीत. कारण भटकता आत्मा हा कोणाचा नसतो, तो फक्त स्वतःचा असतो. स्वतःचा कार्य साध्य करण्यासाठी, स्वतःचा मतलब साधण्यासाठी तो दुसऱ्याच्या मानेवर जाऊन बसतो, दुसऱ्याला झपाटतो आणि काय करतो, आपले कार्य साध्य करतो, आपला मतलब साध्य करतो. आता ह्या भटकत्या आत्म्याचा वेळ संपलेला आहे, त्याची कालमर्यादा संपलेली आहे. आता ह्या भटकत्या आत्म्याला काय व्हायला लागेल, ह्या आपल्या आयुष्यातून निवृत्त व्हावं लागेल. दुसरा पर्याय त्या भटकत्या आत्म्याकडे नाही आहे. या राजकीय आयुष्यातून त्याला काय व्हावं लागेल, निवृत्त व्हावं लागेल. कारण आता तो भटकता आत्मा त्याने ह्या सर्वांच्या मानेवरून आता उतरवलं आहे. ते उतरवणारे कोण आहेत तर नरेंद्र मोदीजी.
ह्या एका योगी पुरुषाने, नरेंद्र मोदीजी यांना योगी पुरुष म्हणावं लागेल, कारण ह्या नरेंद्र मोदीजी ह्या योगी पुरुषाने काय केलं, ह्या भटकत्या आत्म्याला इतरांच्या मानेवरून उतरवलेलं आहे आणि त्यांना त्याच्यापासून सुटकारा दिलेला आहे. जे झपाटलेले होते त्या झपाटलेल्या लोकांना त्यांनी मुक्ती दिलेली आहे नरेंद्र मोदी यांनी, असंच म्हणावं लागेल. म्हणून मी त्यांना काय म्हणालो, योगी पुरुष. असो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.